दोनच दिवसापूर्वी कर्जत सजाचे तलाठी श्रीराम हंगे यांना लाच घेताना पकडल्याची घटना ताजी असताना सोमवारी पुन्हा कर्जत नगर परिषदेतील कर विभागाचे लिपिक रमेश लाड आणि दिलीप गायकवाड या दोन कर्मचाऱ्यांना 13,500ची लाच घेताना ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी पकडून ताब्यात घेतले आहे. अमीर शेख यांनी दहिवली येथील ब्रह्मचैतन्य अपार्टमेंटमध्ये 2001 नंबरचा फ्लॅट विकत घेतला होता. मात्र ते नाशिकला राहत असल्याने त्याने दहीगाव येथील देशमुख यांना तो फ्लॅट विकला. या फ्लॅटचे ट्रान्सफर पत्र आणि घरपट्टी भरण्याची जबाबदारी शेख यांना वेळ नसल्याने त्यांनी आपला मित्र जयेश ठाकरे याच्यावर सोपवली होती. त्यानुसार मागील 3 महिन्यापासून तक्रारदार ठाकरे नगर परिषदेचे लिपिक रमेश लाड यांच्याकडे कामासाठी फेऱ्या मारत होते. या घराची रीतसर घरपट्टी 27,000 होती, तरी सुद्धा लिपिक तथा घरपट्टीचे कामकाज पाहणारे रमेश लाड यांनी 52,000ची घरपट्टी भरावी लागेल असे ठाकरे यांना सांगितले. यावर ठाकरे यांनी संबंधित व्यक्तीची आर्थिक परिस्थिती जेमतेम असल्याने घरपट्टी कमी करावी अशी लाड यांना विनंती केली. यावर लाड यांनी ठाकरे यांना सांगितले, 13,500 मला द्या, परंतु त्याची पावती मिळणार नाही. मग तुम्ही 27,670 रुपये घरपट्टी भरा आणि 6,000 ट्रान्सफरचे भरा, त्याची पावती मिळेल असे सांगितले. मात्र ते 13,500 रुपये दिलीप गायकवाड यांच्याकडे सुपूर्द करा अशी सूचना केली. वारंवार टाळाटाळ करून हेलपाटे घालायला लावणाऱ्या रमेश लाड यांना धडा शिकवायचा असा इरादा केलेल्या जयेश ठाकरे यांनी ठाणे लाचलुचपत विभागाला आपल्या बाबतीत घडलेला प्रसंग अर्ज करून सांगितला. लाचलुचपत विभागाने या प्रकरणातील सत्यता पडताळून पाहिली आणि खात्री झाल्यानंतर सोमवारी सकाळी 10 वाजल्यापासून सापळा रचण्यात आला. दुपारी 3:30च्या सुमारास प्रत्यक्षात रमेश लाड यांच्या सांगण्यावरून ठरल्याप्रमाणे दिलीप गायकवाड यांच्याकडे लाच स्वरूपात 13,500 रुपये तक्रारदार ठाकरे यांनी दिले आणि पुढच्या क्षणाला काही हालचाल करण्या अगोदरच लाड यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी विक्रम फडतरे आणि DYSP Balkrishna Sawant यांनी ताब्यात घेतले. रमेश लाड आणि दिलीप गायकवाड यांना रंगेहात पकडल्याने कर्जतमध्ये या प्रकरणाची चर्चा सुरू आहे.
आणि जी काही थकबाकी होती ती विषय भरायचा होता फक्त. तर ह्या साध्या गोष्टीसाठी त्यांनी मला 3.5 महिने लावले आणि मी पैसे काय आहे ते त्यांचे भरायला तयार होतो. पण त्यांना नंतर विचारलं की बाबा तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला किती द्यावं लागेल, ते मला बोलले की 13,500 रुपये द्यावं लागेल. तर मी त्यांना बोललो की बाबा काहीतरी त्यामध्ये काय कमी होईल किंवा तर कमी काय होणार नाही, त्यामध्ये पैसे जे आहे ते तुम्हाला अमाऊंट द्यावं लागेल. जर तुम्हाला नसेल जमत द्यायला तर तुम्हाला 52,000 तुम्ही भरून टाका बोलले. तर बोललो मी हे थोडा मी विचार केल्यानंतर मग मी ठाण्याला अँटी करप्शनमध्ये ह्यांची तक्रार सांगितली की बा असा असा विषय आहे बोलून नगरपालिकेचा दोन व्यक्तीचा. मग ते येऊन त्यांनी इथे मग सापळा रचला. आज सकाळी 10 वाजल्यापासून मी ह्याच कामामध्ये आहे. सकाळी 10 वाजल्यापासून ते मला भेटले इथे. त्यांनी बाकी सर्व नियोजन करून ठेवलं होतं. मी माझ्याजवळून ATMमधून पैसे काढले, त्यांच्याकडे द्यायचे म्हणजे डीकेकडे आणि रमेशला 13,500 रुपये ते कबूल केले होते. ते पैसे मी त्यांच्या हातात दिले आणि त्यांनी 3:30-4 वाजता त्यांना त्यांच्या सापळ्यामध्ये अडकले.
Sahaj Samachar करता जगदीश दगडे, कर्जत.